देशातील सर्व सार्वत्रिक निवडणुका ईव्हीएम मशीन ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याच्या मागणीसाठी भारत मुक्ती मोर्चा आणि ईव्हीएम विरोधातील समविचारी पक्ष आणि संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आलं आहे.
यावेळी भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुभाष आल्हाट, बहुजन मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले, राष्ट्रीय मूलनिवासी कर्मचारी संघाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब काळे, इंडियन मेडिकल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर भास्कर रन्नवरे, असंघटित कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी शेलार, संजय शिंदे, युसुफ शेख, त्रिंबक नेटके, सुरेश गायकवाड, योगी महाराज, नवनाथ गायकवाड, वासुदेव राक्षे, अमीनभाई इनामदार, पोपट आरू, माधव देठे, पावलस भिंगारदिवे, विनोद साळवे, दत्ता वामन, रमेश गायकवाड, ज्ञानदेव झिंजुर्डे, रवींद्र कांबळे, अंबादास आरोळे, तनिज शेख, सदाशिव निकम, श्रीधर शेलार आदींसह विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने ईव्हीएम विरोधात संपूर्ण देशातील पाचशे सदुसष्ट जिल्ह्यात राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली चार टप्प्यांत आंदोलन होत आहे. या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून शुक्रवारी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात ईव्हीएम विरोधात राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी दहा जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन, चौदा जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, तर एकतीस जानेवारी रोजी दिल्ली येथील केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर भव्य मोर्चाचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती सुभाष आल्हाट यांनी दिली आहे.
ईवीएम यह ट्रांसपेरेंट मत का मशीन नहीं है, इसमें मत ट्रांसपेरेंट नहीं रह सकता, नहीं होता, ये बात सिद्ध है। इसके लिए ज़्यादा ऊहापोह करने की ज़रूरत नहीं। मेरा एक मत और हर आदमी का एक एक मत जो है मताधिकार फ्री फेयर प्रोसेस से रहे और ट्रांसपेरेंट रहे एट ऑल लेवल्स, यह ज़रूरी है सम्यक लोकतंत्र लोकतंत्र के लिए। और इसमें जो भी मेश्राम साहब है, बी एम एम है और जो भी पॉलिटिकल पार्टियां हैं इसमें काम करते हैं सम्यक लोकतंत्र के लिए, उसमें हमारा साथ है। और सब ने इस एक एक होकर के इसे लोकतंत्र को बचाने के लिए, लोकतंत्र को निरोग निकोप रखने के लिए ये हमारा फ़र्ज है कि हम इस तरह का आंदोलन चलाएं और हमारे पॉलिटिकल जुडिशियल जो प्रोसेस है, प्रोसेस करने वाले इलेक्टोरल अधिकारी वगैरह, उनको सबको हम मजबूर करें कि ये सेट राइट हो, ठीक हो, हमारी जिम्मेदारी। इसीलिए हम इसमें साधु होकर के भी एक वोट के लिए, एक मत का राजकारण के लिए हम इसमें पूरी तरह से सहभागी है और इस शेर की गर्जना के साथ है।
सभी महामानवों को, महानायकों को मैं वंदन करता हूँ।
आज हम लोग भारत मुक्ति मोर्चा के माननीय वामन मेश्राम साहब की आदेश पर यहाँ पर कलेक्टर ऑफिस को कलेक्टर को आज निवेदन दे रहे हैं पाँच तारीख को। दूसरा जो चरणबद्ध आंदोलन है दस तारीख को हम कलेक्टर ऑफिस पर धरना प्रदर्शन कर रहे हैं। तीसरा जो आंदोलन है वो चौदह तारीख को हम Ahmednagar शहर में रैली निकाल रहे हैं। और चौथा जो आंदोलन है वो इकतीस तारीख को, इकतीस जनवरी को दिल्ली का जो निर्वाचन आयोग है उन पर हम लाखों का मोर्चा ले रहे हैं। सबसे महत्वपूर्ण बात है कि जिस देश ने America, England, America, Japan, Germany, इन्होंने इस मशीन का शोध लगाया, लेकिन नाइनटीन एटी को उन्होंने ये मशीन बंद कर दिया। जैसे ही मशीन बंद कर दिया, भारत सरकार की तब स्वर्गीय इंदिरा गांधी प्रधानमंत्री थी, उन्होंने अपना शिष्टमंडल उधर यूरोप में भेजा और बोला कि उन्होंने मशीन बंद क्यों किया है, उसकी खोजबीन करके आओ। तो उस वो लोग गए, खोजबीन करके आए, उन्होंने रिपोर्ट दिया कि ये मशीन में गड़बड़ी होते। वैसे जैसे उनको पता चला कि इस मशीन में गड़बड़ी होते है, उसी दौरान माननीय कांशीराम साहब जो बामसेफ के संस्थापक है, उन्होंने नाइनटीन एटी को नारा लगाया था, वोट हमारा राज तुम्हारा, नहीं चलेगा नहीं चलेगा। यानी पचासी परसेंट लोगों का वोट और साढ़े तीन परसेंट लोगों का राज चलेगा नहीं, ऐसा नारा कांशीराम साहब ने लगाया था। इसका तुरंत ये ब्राह्मणवादी लोग और ये आर एस एस वादी लोग सब जाग गए और उन्होंने इंदिरा गांधी ने पहली बार नाइनटीन एटी थ्री में इस मशीन को भारत में लाकर इसका यूज़ किया। बाद में ये जो सहमति थी वो कांग्रेस की थी, बीजेपी की थी, कम्युनिस्टों की थी।
भारत मुक्ति मोर्चा द्वारा के राष्ट्रीय अध्यक्ष मेसराम साहब के आदेश के अनुसार इस देश में ईवीएम हटान मशीन हटाने के लिए तीव्र आंदोलन व्यापक शुरू किया है। उसका पहला नतीजा है जो देश में पाँच सौ सड़सठ जिले में आज के दौर पे पहले जिलाधिकारी साहब को निवेदन देना है, उसके बाद में ईवीएम के द्वारा जो वोटों की चोरी हो रही है, इस देश में <clears throat> जो सत्ता है, संविधान ये खतरे में आ गया, जिसका धोखा पैदा हो गया।
आल्हाट भारत मुक्ती मोर्चाचा Ahmednagar जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष आहे. मित्रांनो, आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला या देशामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला. डॉ या निर्णय देत असताना सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की देशामध्ये जे ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून जे निवडणूक प्रक्रिया होत आहे, निवडणुका होत आहेत, त्या निवडणुका फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट होत नाही आणि त्या जर लोकशाहीला मारक असतील तर त्या ई व्ही एम मशीन बंद केली पाहिजे, असं आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. परंतु सुप्रीम कोर्टाचा निर्णय असून देखील या देशातलं जे निवडणूक आयोग आहे, हे निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला कुठल्याही प्रकारचं महत्त्व देताना दिसत नाही. आणि भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांनी दोन हजार सतराला दोन हजार सतराला जे त्यांनी त्यांच्या बाजूने निकाल लागला, सुप्रीम कोर्टाने सांगितलं का जर ई व्ही एमच्या माध्यमातून फ्री फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन होत नसते, निवडणुका होत नसत्या तर काय केलं पाहिजे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांनी सुप्रीम कोर्टाला सांगितलं का जर या देशामध्ये फ्री फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन घ्यायचे असेल तर ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून ते होणार नाही आणि त्यासाठी V V P A T V V P A T नावाचं जे मशीन आहे, पेपर ट्रेड मशीन, ते लावलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मतदान झाल्यानंतर ते त्याच्या माध्यमातून ते मतं मोजले गेले पाहिजे. परंतु ते मतं मोजण्यासाठी जेव्हा सुप्रीम कोर्टाने त्याला भुकार दिला तर निवडणूक आयोगाने त्याच्यात आट टाकली आणि निवडणूक आयोगाच्या बदमाशीमुळं ते ज्या मतदान झालेली मतदान प्रक्रिया आहे तिची मोजण्याची काउंटिंग करण्याची प्रक्रिया होती, शंभर टक्के काउंटिंग व्हायला पाहिजे. ई व्ही एम मशीनमधून जे मतदान झालं त्याची शंभर टक्के व्ही व्ही पॅटच्या माध्यमातून त्याची काउंटिंग व्हायला पाहिजे, त्याची मतमोजणी व्हायला पाहिजे. परंतु ह्या बदमाश जे निवडणूक आयोग आहे ह्या निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाच्या ज्या निर्णयाला त्याला केराची टोपली दाखवत त्यांनी सर्व राजकीय पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी यावा आणि या ई व्ही एम मशीनमध्ये गडबड करून दाखवा, वोट चोरी करून दाखवा असा प्रपोगंड प्रपोगंडा केला आणि या देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेला हे निवडणूक आयोग फसवत आहे.
जी छेडछाड होते त्या अनुषंगाने सन्माननीय वामन मेश्राम साहेब यांनी कन्याकुमारी ते काश्मीर असे दोन दौरे पूर्ण करता करून सुद्धा या देशामध्ये निवडणूक आयोगाला कुठलीही जाग येत नाही, हे एक देशासाठी शोकांतिका आहे. त्या अनुषंगाने ई व्ही एम विषयी जे दोन चरण चार चरण आम्ही वामन मेश्राम साहेबांच्या अधिपत्याखाली पूर्ण भारतभर लावलेले आहेत. आज त्याचा पहिला भाग म्हणून पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पाचशे सदुसष्ट जिल्हे में जिल्हाधिकाऱ्यांना यांना सर्वांना निवेदन देण्यात येणार आहेत. दुसऱ्या चरणामध्ये दहा जानेवारी दोन हजार चोवीसला पाचशे सदुसष्ट जिल्ह्यामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्याला धरणा प्रदर्शन आम्ही करणार आहोत. त्यानंतर तिसऱ्या चरणामध्ये आम्ही चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पाचशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्याला रॅली प्रदर्शन करणार आहोत. आणि चौथ्या चरणामध्ये आम्ही जे भारताचं निवडणूक आयोग आहे नवी दिल्ली येथे असा महा विशाल मोर्चा, पाच लाखांचा मोर्चा आम्ही भारत मुक्ती मोर्चा या अनुषंगाने नेणार आहोत.
N T V news Marathi, Ahmednagar.